हाय सर्वांना नमस्कार. तर आम्ही आलेलो आहे आज ह्या पपईच्या बागामध्ये. बघा किती पपया लागलेल्या आहेत त्याला. तर पपया पण छान पिवळ्या जरद झालेल्या आहेत खाण्यासारख्या. तर या मस्त गोड पपया आहेत. तर पाहू शकता प्रत्येक झाडाला हे पपया किती भरपूर लागलेले आहेत. ए चकुली बस कर. छाय तिकडं कोणतर साडी लावली का काय? हम्म? कोण आम्ही? चकुली एकच घे बस झाल्या उगा. बघा किती पूर्ण झाडाला, प्रत्येक झाडाला हे पपई आहे. तर खरंच पपया छान आहेत. तर पाहू शकता हे पपईचा मळा हिरवागार, खूप भारी वाटतं इकडं.